नमस्कार. आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस कार्तिक पौर्णिमा आहे आणि कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन करणे खूप शुभ मानले जाते. परंतु प्रत्येक वर्षी आपल्याला कार्तिक पौर्णिमेला कार्तिक स्वामींचे दर्शन करता येत नाही. तर तो योग कधी येतो ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण कोणते उपाय करायला हवेत या दिवशी, काय करावे काय करू नये याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. श्री शिवपार्वतींचे ज्येष्ठ चिरंजीव तसेच श्री गजाननांचे ज्येष्ठ भ्राता कार्तिकेय किंवा कार्तिकेय स्वामी यांच्या दर्शनाचा योग यंदा दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस कार्तिक पौर्णिमा वार शुक्रवार रोजी रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटे ते मध्यरात्री म्हणजे सोळा तारीख उजाडती म्हणजे शनिवार उजाडता दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत कालावधी असणार आहे. तसेच पाच तास तीन मिनिटे या वेळेतच कार्तिक स्वामी दर्शन मिळणार आहे. या इतक्याच कालावधीत कार्तिक महिना, कार्तिक पौर्णिमा आणि कृत्तिका नक्षत्र असा योग जुळून येतो. कार्तिक पौर्णिमा तिथी ही कार्तिकेयांना समर्पित आहे. या दिवशी कार्तिक स्वामींच्या दर्शनाला महत्त्व आहे. मान्यतेनुसार फक्त कार्तिक पौर्णिमेच्या दिवशीच महिलांना कार्तिकेय स्वामींचे दर्शन घेता येते. त्यानंतर वर्षभर कार्तिक स्वामी यांचे दर्शन वर्ज्य मानले जाते. या दिवशी दिवसभर कार्तिकेय स्वामींचे मंदिर दर्शनासाठी खुले असते. तर हा योग कधी जुळून येतो ते आपण पाहूया. कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृत्तिका नक्षत्र या तीन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळात कृत्तिका नक्षत्र असेल तेव्हा श्री कार्तिकेयांचे दर्शन घेण्याचा शुभकाल मानला जातो. श्री कार्तिकेय हे बल, बुद्धी, साहस आणि यशाचे प्रतीक मानले गेले आहे. तो शिवगणांचा सेनापती मानला जातो. त्यामुळे ज्ञानसंपदा, यशस्विता आणि इतर सर्व शुभगुणांचे अधिपत्य श्री कार्तिकेयांकडे आहे. कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर आगामी सबंध वर्ष हे धनलाभाचे जाते अशी मान्यता आहे. आर्थिक अडचणीत, कर्जात बुडालेल्या व्यक्तींना या पर्वणी काळात अवश्य दर्शन घेणे आर्थिक लाभाचे ठरते. तसेच कार्तिकेय स्वामी हे ब्रह्मचारी असल्याने दर्शनाच्या वेळी त्यांना दंड, पाण्याने भरलेला कमंडलू, सत्तावीस रुद्राक्षांची माळ, कमळाचे फूल, त्याच्यामध्ये पांढरी फुलं असतील तर खूपच चांगले, असे अर्पण करण्याची प्रथा आहे. दर्शनाच्या वेळी कार्तिक स्वामींच्या अठ्ठावीस नावांचा उल्लेख असलेले प्रज्ञाविवर्धन स्तोत्र चे पठण केल्याने अधिक उत्तम. विशेषतः विद्यार्थी दशेतील मंडळींनी प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ करून कार्तिकेयांचे दर्शन घेणे अधिक लाभदायी ठरते. विद्याप्राप्ती व शैक्षणिक यशासाठी हे दर्शन खूप शुभ असते. तसेच कार्तिक स्वामींच्या दर्शनाला जाताना एक तुम्हाला उपाय करायचा आहे, तो म्हणजे जाताना मोरपिसं घेऊन जायची आहेत. दोन मोरपिसं घेऊन जायची आणि त्यातील एक पीस आपण त्यांना अर्पण करायचे आहे आणि दुसरे पीस त्यांच्या पावलांना स्पर्श करून आपण ते घरी घेऊन यायचे आहे आणि आपल्या दक्षिण दिशेला घरामध्ये ते ठेवायचे आहे किंवा तुम्ही तुमची तिजोरी असेल तिथे ठेवलं तरीही चालतं. यामुळे तुम्हाला कधीही पैशांची अडचण भासत नाही. तसेच हे मोरपीस तुम्ही तुमच्या देवाच्या रूममध्ये, देवाऱ्यामध्ये सुद्धा उभं करून ठेवू शकता. आता आपण पूजेचा शुभ मुहूर्त बघून घेऊया. स्नान आणि दानाचा मुहूर्त आहे पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटे ते पाच वाजून एकावन्न मिनिटांपर्यंतचा. सत्यनारायण पूजा मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटे ते दहा वाजून पंचेचाळीस मिनिटे. devdiwali प्रदोष मुहूर्त आहे संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटे ते सात वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत. लक्ष्मीपूजन आहे पंधरा नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटे ते सोळा नोव्हेंबर रोजी पहाटे बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंतचा. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशीचा पूजाविधी पाहून घेऊया. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी विधिवत पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे. तसेच कार्तिक पौर्णिमेला नद्यांमध्ये स्नान केल्याने सर्व पापे धुवून जातात आणि आध्यात्मिक बुद्धी शुद्ध होते असे मानले जाते. नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरी स्नान करावे. यावेळी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकावे. अंघोळीनंतर देवघर स्वच्छ करून विष्णूंची मूर्ती प्रस्थापित करावी. श्री हरी विष्णूंची पूजा करून सर्व पूजा साहित्य अर्पण करावे. मंत्रोच्चार करावा. संध्याकाळी दिवेदान करणे विशेष मानले जाते. त्यानुसार कोणत्याही जलकुंभाजवळ तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच घराच्या आत आणि बाहेर दिवे लावावेत. या दिवशी श्री हरी विष्णूला समर्पित सत्यनारायण कथा पठणसुद्धा करावे. घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन ही कथा ऐकायची आहे. शेवटी आरती करून प्रसाद वाटायचा आहे. मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी महादेवांचे पुत्र कार्तिकेय यांचा जन्म झाला म्हणून हा दिवस त्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. मान्यतेनुसार महिलांना वर्षातून एकदाच कार्तिकेय यांचे दर्शन घेता येते. कार्तिक पौर्णिमेला कार्तिकेय महाराजांचे मंदिर दिवसभर दर्शनासाठी खुले असते. तसेच या दिवशी उबदार कपडे, फळे, धान्य, तांदूळ यांचे दान करणे खूप शुभ मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी श्री हरी विष्णूंनी ऋषीमुनींचे राक्षसांपासून संरक्षण करण्यासाठी मत्स्य अवतार घेतला आणि म्हणून या दिवशी स्नान करणे खूप पवित्र आणि लाभदायी मानले जाते. असे केल्याने सर्व त्रास दूर होतात. दान केल्याने घरातील आर्थिक संकट दूर होते आणि सुखसमृद्धी येते. या दिवशी देवदीपावलीसुद्धा साजरी केली जाते, म्हणून दीपदान करणे देखील खूप लाभदायी ठरते. या दिवशीचे आणखीन एक महत्त्व म्हणजे कार्तिक पौर्णिमा म्हणजेच tripurari purnima या दिवशी सायंकाळी त्रिपुरवात लावण्याची परंपरा अनेक घरांमध्ये आहे. त्रिपुरवात ही नेहमीच्या इतर वातींपेक्षा थोडी वेगळी असते. एरवी आपण दोन वाती एकत्र करून दिवा लावतो, पण त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी जी त्रिपुरवात लावली जाते त्यासाठी तब्बल सातशे पन्नास दोरवाती एकत्र करून लावल्या जातात. हिंदू धर्मामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते, ही एक महत्त्वाची भेट आहे. शंभो महादेव विष्णूंकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावरती तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूंना आपण बेल वाहतो आणि महादेवांना तुळशीचे पाने अर्पण करतो, पण इतर वेळी आपण शंकरांना बेल आणि विष्णूला तुळस वाहत असतो. तर एकूणच हा कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेचा दिवस खूप शुभ, महत्त्वाचा आणि आपल्यासाठी भरभराटीचा आणि शुभ मानला जातो. तर या दिवशी प्रत्येकानेही सांगितल्याप्रमाणे सेवा केली तर तुम्हाला सुद्धा त्याचे फळ चांगले मिळेल. तर आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. बेल आयकनचे बटन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पुढे मिळत जातील. तर हा आता माहितीपूर्ण व्हिडिओ मी इथे संपवते. सगळ्यांचे धन्यवाद.